नमस्कार. भारतातील मराठा साम्राज्याचा इतिहास आपण या व्हिडिओतून बघणार आहे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून, तसेच तुम्हाला माहिती असावी या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तर बघा, आपण अतिशय संक्षिप्त स्वरूपामध्ये महत्त्वाचे मुद्दे कव्हर करण्याचा प्रयत्न या व्हिडिओतून करणार आहोत. विशेष करून हा ऑडिओ टाईप व्हिडिओ असणार आहे, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला ऑडिओ टाईपच मिळणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त नीट ऐकायचं आहे. तर बघा, मराठाचा इतिहास आपल्याला बघायचा आहे. मराठा साम्राज्य जे आहे, हिंदवी स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलं होतं, त्यांचा संपूर्ण मागचा पुढचा संपूर्ण इतिहास बघायचा आहे. तर बघा, सुरुवात करूया आपण इथं. जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल किंवा तुम्हाला एक सामाजिक जागृत नागरिक असाल तर तुमच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. त्यामुळे या व्हिडिओला स्किप न करता संपूर्ण इतिहास तुम्हाला बघायला मिळेल, फक्त शॉर्ट स्वरूपामध्ये, म्हणजे आपण खोलीत जाणार नाही, म्हणजे डीपमध्ये जाणार नाही, वरवरचा जो महत्त्वाचा इतिहास आहे तोच इथं बघणार आहे. स्पर्धा परीक्षेसाठी हा अतिशय उपयुक्त तर असणारच आहे, परंतु एक सामाजिक जाणीव असावी, इतिहासाची माहिती असावी, त्याकरता सुद्धा हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. बघा, लखुजी राजे जाधव यांच्याविषयी माहिती असणे अतिशय आवश्यक आहे. बघा, सिंदखेडचे जे जाधव घराणे आहे हे देवगिरीच्या यादवाचे वंशज होते. लखुजी राजे जाधव यांचा जन्म इसवी सन 1550 मध्ये झाला. जाधव घराण्यात राजे लखुजीराव या कर्तृत्ववान पुरुषाचा उदय पावला. लखुजी राजे यांचे मूळ नाव लक्ष्मण सिंग असे होते, परंतु लखुजी राजे यांना लखुजी राजे या नावानेच ते इतिहासात प्रसिद्ध आहेत. म्हणजे जे जाधव घराण्यातले लखुजी राजे आहेत हे लखुजी राजे या नावाने इतिहासात प्रसिद्ध आहेत. तर लखुजी राजे सिंदखेड येथील मराठा वतनदार होते. लखुजी राजे हे निजामशाही व नंतर मोगलशाहीत होते. जिजाबाई, ज्यांना आपण जिजाऊ म्हणतो, यांचा जन्म 12 जानेवारी 1598 ला सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे झाला. जिजाबाई यांचा म्हणजे यांच्या वडिलांचे नाव लखुजी राजे जाधव होते, तर जिजाबाई यांच्या आईचे नाव माळसा राणी होते. जिजाबाईचा विवाह इसवी सन 1610 ला शहाजी राजे भोसले यांच्यासोबत वेरूळ देवगिरी परिसरात झाला होता. तर बघा, लखुजी राजे जाधव कुटुंबियांची निजामशहाने 1629 मध्ये देवगिरीच्या किल्ल्यात हत्या घडवून आणली. 1630 ला शिवरायांचा जन्म झाला. आईचे नाव जिजाबाई तर वडिलांचे नाव शहाजीराजे. जिजाबाई यांनाच जिजामाता, जिजाऊ, राजमाता, मासाहेब इतर नावांनी आदराने संबोधले जाते. जिजाबाईंचा मृत्यू 17 जून 1674 ला झाला. जिजाबाई यांची समाधी पाचाळ रायगड पायथ्याखाली आहे, म्हणजे रायगडचा जो पायथा आहे तिथे जिजाबाई यांची समाधी आहे. तर नंतरच जर आपण बघायला गेलो तर जिजाबाई यांनी शिवरायांच्या हस्ते स्वराज्य निर्माण केले, म्हणून त्यांना स्वराज्य जननी असे यथार्थपणे म्हटले जाते.
शहाजीराजे भोसलेंविषयी जर माहिती करून घ्यायची झाली तर बाबाजीराजे भोसले वेरूळचे पाटील होते. बाबाजीराजे भोसले यांचे पुत्र म्हणजे मालोजीराजे व विठोजी राजे. मालोजीराजे भोसले यांचे पुत्र जर बघितले तर ते होते शहाजीराजे व शरीफजी राजे. त्यानंतर शहाजीराजे यांचा जन्म इसवी सन 1594 मध्ये झाला. तर भोसले घराणे मूळचे वेरूळचे होते. जे आपले भोसले घराणे आहे हे मूळचे कुठचे होते तर वेरूळचे होते. तर शहाजीराजे यांच्या आईचे नाव उमाबाई होते. शहाजीराजे यांच्या पत्नी जिजाबाई व तुकाबाई. शहाजीराजे यांचे सुपुत्र जर बघितले तर संभाजीराजे भोसले थोरले, छत्रपती शिवाजीराजे भोसले आणि व्यंकोजी राजे भोसले. शहाजीराजे यांच्या बंधूंचे नाव शरीफजी राजे भोसले. त्यानंतर शहाजीराजे यांच्या पत्नी जिजाबाई या सिंदखेडच्या लखुजी राजे जाधव यांच्या कन्या होत्या. त्यानंतर लखुजी राजे व मालोजी राजे दोघेही निजामशाहीत होते. शहाजीराजेंनी 1624च्या भातवडीच्या युद्धात मोगलांचा पराभव केला व भातवडी अहमदनगर जवळ आहे. भातवडीच्या युद्धात शरीफ राजे धारातीर्थी पडले होते. शरीफ राजे जे काय होते, भाऊ होते. कोणाचे भाऊ होते तर आपल्या शहाजी राजाचे. त्यानंतर शहाजीराजेंनी बालमूर्त झाला निजामशाहीच्या गादीवरून बसवून स्वतः काही काळ कारभार पाहिला. छत्रपती शिवाजीराजे यांचे बंधू संभाजीराजे यांच्यासह शहाजीराजे यांनी दक्षिणेला बंगळूर जहागीर व प्रदेशात स्वराज्य संकल्पनेला मूर्त रूप देण्याचा मानस केला होता. शहाजीराजेंनी पुत्र शिवाजीराजे यांना पुण्याला स्वतंत्र राज्यकारभार चालवण्यासाठी पाठवून दिले. राज्यकारभारासाठी आवश्यक भगवा ध्वज, राजमुद्रा व विश्वासू मातब्बर माणसे हे शहाजीराजेंनीच शिवरायांना दिलीत. 1664ला कर्नाटकातील होदेगिरीच्या जंगलात नरभक्षक वाघाचा बंदोबस्त करण्यासाठी गेले असताना वेलीत घोड्याचा पाय अडकला व ते खाली कोसळले. यातच शहाजीराजे यांचा मृत्यू झाला. छत्रपती शिवाजीराजे यांचे सावत्र बंधू व्यंकोजीराजे भोसले यांनी शहाजीराजेंची उत्तरक्रिया केली. शहाजीराजे यांची समाधी होदेगिरी कर्नाटक येथे आहे. ही समाधी व्यंकोजीराजे यांनी बांधली. व्यंकोजीराजे यांनी तंजावरला मराठा सत्ता स्थापन केली होती. शहाजीराजेंनी सरलष्कर, फर्जंद व इतर पदे स्वतःच्या कर्तृत्वाने मिळवली होती. तर बघा, अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे मराठा साम्राज्याचा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला सुद्धा विसरू नका. चला तर आता पुढे बघूया. आता शहाजीराजे यांचा मृत्यू झाला होता. नंतर शहाजीराजेंनी स्वराज्याची कल्पना करून शिवरायांना बळ दिले, म्हणून त्यांना स्वराज्य संकल्पक म्हटले जाते. स्वराज्याचे जननी म्हणजे जिजाबाई आणि स्वराज्य संकल्पक कोणाला म्हटले जाते? तर शहाजीराजे भोसले यांना. हे कर्तबगार मराठा सरदार होते. शहाजीराजेंना मुघल बादशाह शहाजहानने जहागिरीदारी व 5000 मनसबदारी दिली होती. शहाजीराजे इसवी सन 1636 मध्ये विजापूरच्या आदिलशाहीत रुजू झाले होते. 1636 साली अहमदनगरच्या निजामशाहीचा शेवट झाला. आदिलशहाने शहाजीराजेंना पुण्याची जहागिरी व बंगळूरची जहागिरी दिली होती. chhatrapati shivaji maharaj. आता आपण पुढे बघूया chhatrapati shivaji maharaj. तर बघा, हे स्वराज्याचे संस्थापक होते. स्वराज्याचे संकल्पक कोण, स्वराज्याची जननी कोण आणि स्वराज्याचे संस्थापक कोण, तीन मुद्दे क्लिअर झाले असतील. तर बघा, हे स्वराज्याचे संस्थापक होते. यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे व आईचे नाव जिजाबाई होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 साली पुण्याजवळील जुन्नरजवळील शिवनेरी किल्ल्यावर झाला. लहानपणी ते काही काळ बंगळूरला होते. छत्रपती शिवाजी महाराजांना राज्यकारभाराचे धडे माता जिजाबाई म्हणजे ज्यांना आपण जिजाऊ म्हणतो यांच्याकडून मिळाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी मिळवलेला पहिला विजय म्हणजे तोरणा किल्ला, इसवी सन 1646. तोरणा विजय मिळवल्यानंतर मुरंबगड डोंगरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला बांधला. तोच किल्ला राजगड, स्वराज्याची पहिली राजधानी. शहाजीराजेंनी पुणे, सुपे, चाकण, इंदापूर इतर जहागिरीचा कारभार छत्रपती शिवाजी राजांकडे दिला होता. छत्रपती शिवाजीरायांनी रायेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेचा शपथ घेतली, म्हणजे स्वराज्याच्या स्थापनेची शपथ घेतली होती. 1646-47 मध्ये त्यांनी तोरणा सर्वात पहिले जिंकला. राजगड, कोंढाणा इतर किल्ले सुद्धा जिंकले होते. 1656 साली जावळीमध्ये आदिलशहाचा सरदार चंद्रराव मोरेचा पराभव त्यांनी केला होता. आदिलशहाची प्रचंड फौज देऊन अफजल खाना शिवाजी महाराजांच्या विरोधात पाठवले होते. 10 नोव्हेंबर 1659 रोजी जावळी खोऱ्यातील प्रतापगडाच्या पायथ्याशी दोघात भेट झाली. जावळीचा विजय हा शिवाजी महाराजांचा पहिला मोठा विजय होता. जावळीच्या विजयातून त्यांनी प्रचंड खजिना हस्तगत केला. छत्रपती शिवाजी राजांनी अफजल खानाने दगाफटका करता त्याचा वध केला. अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी तर संरक्षक सय्यद बंडा हा होता. छत्रपती शिवाजी महाराजांचे वकील पंताजी गोपीनाथ बोकील व संरक्षण जीवा महाले हा होता. आदिलशहाचा सेनापती सिद्दी जोहर याने पन्हाळा किल्ल्याला वेढा दिला. जुलै 1660 मध्ये chhatrapati shivaji maharaj वेढ्यातून निसटले, पण घोडखिंडीत त्यांचे सरदार बाजीप्रभू देशपांडे लढताना धारातीर्थी पडले. मुघल बादशाह औरंगजेबाने आपला मामा शाहिस्ते खान या शिवाजी राजांविरोधात पाठविले होते.
लाल महाल पुण्यामध्ये त्याची छत्रपती शिवाजी महाराजांना 5 एप्रिल 1613ला बोटे कापली. या हल्ल्यात त्याचा मुलगा फतेखान मारला गेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी जानेवारी 1664 मध्ये सुरतेवर हल्ला केला होता. मिळालेल्या संपत्तीतून सिंधुदुर्ग किल्ल्याचे बांधकाम सुरू केले होते. औरंगजेबाने मराठ्यांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी मिर्झा राजे जयसिंग व दिलेर खानास पाठवले. त्यातून पुढे 1665ला पुरंदरचा तह झाला. तहानुसार छत्रपती शिवाजी महाराजांची आग्रा भेट व छत्रपती संभाजी राजेंना 5000ची मनसबदारी देण्यात आली होती. chhatrapati shivaji maharaj आग्र्यास गेले, सोबत संभाजी राजेही होते. 12 मे 1666 रोजी औरंगजेबाच्या राज्यारोहणाचा वाढदिवस होता. chhatrapati shivaji maharaj आणि संभाजी महाराज यांना 12 मे 1666 रोजी आग्र्याला औरंगजेबाने दगाफटका देऊन कैद केले. दरबारात छत्रपती शिवाजीरायांना ताहिर खान या 5000 मनसबदाराच्या रांगेत उभे केले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या पुत्रासह 19 ऑगस्ट 1666 मध्ये औरंगजेबाच्या कैदेतून सुटका करून घेतली. 3 ऑक्टोबर 1670 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची दुसऱ्यांदा लूट केली. 6 जून 1674 मध्ये काशीचे प्रसिद्ध पंडित गागा भट्ट यांच्याकडून राजधानी रायगडवर राज्याभिषेक करून घेतला. त्यानंतर 1674लाच जिजाबाईचा मृत्यू झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक प्रसंगी 32 मन सोन्याचे रत्न जडविलेले मयुरासनच्या धर्तीवर सिंहासन तयार करून घेतले गेले. अवघ्या वर्ष सव्वा वर्षाच्या मोहिमेत छत्रपती शिवाजी महाराजांनी 100 किल्ले जिंकून आपले राज्य विस्तारले. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रशासनात सहाय्य करण्यासाठी अष्टप्रधान मंडळ स्थापन केले होते. ते अष्टप्रधान मंडळ नेमके कसे होते ते आता आपण बघणार आहोत. बघा, पद सांगणार आहे व्यक्ती आणि त्यांचे कार्य. तर मुख्य प्रधान म्हणजे पंतप्रधान म्हणून मोरोपंत त्र्यंबक पिंगळे होते. राज्यकारभार चालविणे हे त्यांचे कार्य होते. अमात्य रामचंद्र नीलकंठ मुजुमदार यांच्याकडे कार्य होते जमा खर्च पाहणे. त्यानंतर सचिव म्हणजे सुरनीस होते अण्णाजी दत्तो यांच्याकडे कार्य होतं आज्ञापत्रे तयार करणे. त्यानंतर मंत्री म्हणून दत्ताजी त्रिंबक वाकनीस यांच्याकडे पत्रव्यवहार व वैयक्तिक संरक्षण. सेनापती सरनोबत यांच्याकडे म्हणजे हे होते हंबीरराव मोहिते, ते यांच्याकडे कार्य होतं सैन्याची व्यवस्था पाहणे. सुमंत रामचंद्र त्र्यंबक डबीर हे होते, तर यांच्याकडे कार्य होतं परराज्य परराष्ट्र संबंध ठेवणे. न्यायाधीश म्हणून निराजीपंत रावजी होते, तर त्यांचं कार्य होतं स्वराज्याचे सरन्यायाधीश पद भूषवणे. त्यानंतर पंडित म्हणून मोरेश्वर पंडितराव हे होते, तर त्यांच्या कार्य होतं धर्म खात्याचे प्रमुख म्हणून.
तर बघा, पंडितराव व न्यायाधीश सोडून बाकी सर्वांना प्रसंग पडल्यास लष्करी मोहिमेवर जावे लागे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे प्रदेश सरसुबा, सुबा, परगणा यामध्ये विभागला होता. त्यानंतर सरसुब्यावरील प्रमुखास सरसुभेदार म्हणत असत, परगण्यावरील प्रमुखास सर हवालदार म्हणत असे, तर सुभ्यावरील प्रमुखास सुभेदार म्हणत असत. परगण्यात अनेक महाल असत, तर त्या महालावर हवालदार नावाचा अधिकारी असे. लहान खेड्याला मौजे म्हटले जाई, मोठ्या खेड्याला कसबा म्हटले जाई. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी राजव्यवहार कोश तयार करून घेतला होता. प्रत्येक खेड्यात पाटील, कुलकर्णी, चौगुले असे वतनदार अधिकारी असत. पेठमध्ये महाजन असे वतनदार असत. परगण्यामध्ये देशमुख, देशपांडे असे वतनदार असत. chhatrapati shivaji maharaj यांच्या स्वराज्यात 18 कारखाने व 12 महाल होते. तर बघा, राज्यातील न्यायाच्या क्षेत्रातील अंतिम अधिकार छत्रपती शिवाजी महाराजांकडे होता. बघा, तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे ऑडिओ टाईप आहे, अतिशय महत्त्वाचा इतिहास तुम्हाला फक्त जस्ट सांगत आहे मी, स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून पुस्तकातून सांगत आहे. तर बघा, गावातील खटल्यांचा न्यायनिवाडा करण्यासाठी जी सभा घेतली जात असे तिला गोतसभा असे म्हटले जाई. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात दोन प्रकारचे घोडदळ होते. एक म्हणजे बारगीर सरकारी मालकीची असत, दुसरे म्हणजे शिलेदार खासगी मालकीची असत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये तीन प्रकारचे किल्ले असत. पर्वतावरील किल्ले त्यांना गड म्हणतात, ते म्हणजे रायगड, प्रतापगड सारखे. समुद्रातील किल्ले जसे की जंजिरा, विजयदुर्ग. सपाट भूमीवरील किल्ले त्यांना कोट म्हणतात, जसे की भुईकोट. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साम्राज्यात एकूण सुमारे 370 किल्ले होते. म्हणून किल्ल्यावर तीन प्रमुख अधिकारी नेमले जात असत, जसे की हवालदार संरक्षणासाठी असायचा, सबनीस जमा खर्चासाठी असायचा, कारखानीस अन्नधान्य पुरवठ्यासाठी. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना इतिहासकारांनी किल्ल्यांचा राजा असे म्हटले आहे. मायनाईक आणि दर्यासारंग ही आरमार प्रमुखांची पदे निर्माण केली गेली. पुरंदरचा तह 14 जून 1665 रोजी chhatrapati shivaji maharaj व मोगल यांच्या पुरंदरच्या पायथ्याशी झाला होता. छत्रपती शिवाजी रायांची शेवटची मोहीम कर्नाटक मोहीम होती. त्यात त्यांनी कुतुबशहा जो होता या कुतुबशहाशी मैत्री केली होती. दक्षिणेत त्यांनी जिंजीचा किल्ला जिंकला होता. निधन जर बघितलं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं तर 3 एप्रिल 1680 रोजी त्यांचे रायगडावर निधन झाले. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची रणनीती, दूरदृष्टी, गनिमी कावा, संघटन कौशल्य, प्रजाहित दक्षता, शौर्य अद्वितीय असेच होते. त्यानंतर chhatrapati sambhaji maharaj.
इसवी सन 1680 ते 1689 यांचा कालखंड आहे. केवळ 9 वर्षाचा कालखंड आहे. 11 मार्च 1689ला छत्रपती संभाजी महाराज आपल्यातून निघून गेले होते. म्हणजे जवळपास फक्त 9 वर्षाचा कालावधी आहे, ते पण पूर्ण नाही. बघा, छत्रपती संभाजी हे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र होते. त्यांच्या आईचे नाव सईबाई होते. त्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा भेटीच्या वेळी ते त्यांच्यासोबत आग्र्यास कैद झाले होते. छत्रपती शिवाजी राजांच्या स्वराज्याभिषेकावेळी त्यांना युवराज पदाचा मान सुद्धा मिळाला होता. कुणाला? तर छत्रपती संभाजी यांना. त्यांचा राज्याभिषेक 16 जानेवारी 1681 रोजी झाला होता. छत्रपती संभाजी महाराजांनी बुऱ्हाणपूरची लढाई 1681 ला केली. मुघल साम्राज्यात त्याच वेळी औरंगजेब पुत्र अकबर याने स्वतःला मुघल बादशाह घोषित केले व मदतीसाठी 1680 मध्ये दक्षिणेत छत्रपती संभाजी महाराजांकडे आला होता. दक्षिणेत राज्य विस्तार करण्यासाठी औरंगजेब स्वतः नोव्हेंबर 1681 मध्ये दक्षिणेत आला. औरंगजेब दक्षिणेत मराठी सत्तेस नेस्तनाबूत करण्याच्या उद्देशाने नोव्हेंबर 1681 साली आल्यापासून ते त्याच्या मृत्यूपर्यंत म्हणजे 3 मार्च 1707 पर्यंत जो काही मुघल मराठा इतिहास आहे त्यास मराठ्यांचे स्वातंत्र्य युद्ध म्हणून ओळखतात. सेनापती हंबीरराव मोहिते यांनी कोल्हापूर भागात मुघल शहाजादा मुअज्जम यास हरवले होते. आता पुढे बघू आपण. छत्रपती संभाजी महाराजांनी पोर्तुगीजांना हरवले होते. औरंगजेबाने 1686 मध्ये विजापूरची आदिलशाही व 1687 मध्ये गोवळकोंड्यांची कुतुबशाही जिंकली होती. छत्रपती संभाजी राजेंनी कर्नाटक मोहीम काढून कर्नाटकात राज्य विस्तार केला होता. तो म्हणजे छत्रपती संभाजी महाराज हे भाषाप्रभू व ग्रंथकार सुद्धा होते. त्यांचे ग्रंथ जर बघितले तर नायिका भेद, सात शतक, बुद्धभूषण हा जो संस्कृतमध्ये रचना आहे याची, त्यानंतर नखशिखा. कर्नाटक मोहिमेत सेनापती महलोजी घोरपडे धारातीर्थी पडले. कवी कलश हे छत्रपती संभाजीराजे यांचे मित्र जखमी झाले होते. इसवी सन 1689 मध्ये छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केले आणि रायगड किल्ला काबीज केला. छत्रपती संभाजीराजे हे खेळणा किल्ल्यावरून रायगडला परत असताना जानेवारी 1689 रोजी संगमेश्वर येथे मुघल अधिकारी मुकर्रब खान याने अचानक छापा घालून छत्रपती संभाजी महाराजांना पकडले. त्यानंतर औरंगजेबाने त्यांना आपल्या कैदेत ठेवले. छत्रपती संभाजीराजे, कवी कलश यांची धिंड काढली गेली. अमानवीय हाल करून 11 मार्च 1689 रोजी तुळापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली. छत्रपती संभाजी राजेंनी स्वराज्यासाठी बलिदान दिले. त्यांची समाधी वढू, जिल्हा पुणे येथे आहे. छत्रपती संभाजीराजे यांना स्वराज्य रक्षक म्हटले जाते.
बघा, छत्रपती संभाजी महाराज विषयी जर सविस्तर माहिती तुम्हाला, म्हणजे त्यांचा अंतिम संस्कार कसा झाला हे सविस्तर माहिती तुम्हाला बघायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. इतिहास या फोल्डरमधून छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर कसा अंतिम संस्कार करण्यात आला, त्यांच्या शरीराचे जे तुकडे तुकडे झाले होते हे तुकडे कशा प्रकारे जमा करण्यात आले आणि त्यांना तेथील महार लोकांनी कशा प्रकारे अग्नी दिली, त्यानंतर अन्य सुद्धा लोक होते त्यामध्ये, त्यांनी कशा प्रकारे आपल्या राजाची मुखाग्नी दिली, आपल्या राजाला मुखाग्नी दिली, तो सविस्तर व्हिडिओ मी बनवलेला आहे, तिथून तुम्ही बघू शकता. तर बघा, हे छत्रपती संभाजी महाराज. आता छत्रपती संभाजी महाराज यांचा शेवट झाला तो म्हणजे 11 मार्च 1689ला. त्यानंतर छत्रपती rajaram maharaj हे आले. तर यांचा काळ जर बघितला तर 1689 पासून तर 1700 पर्यंत. छत्रपती संभाजी महाराज नंतर त्यांचे लहान बंधू राजाराम यांना 12 मार्च 1689ला छत्रपती घोषित करण्यात आले. त्यानंतर rajaram maharaj 5 एप्रिल 1689 रोजी, म्हणजे 11 मार्चला chhatrapati sambhaji maharaj गेले आणि 12 मार्चला rajaram maharaj यांचा राज्याभिषेक झाला. तर बघा, rajaram maharaj 5 एप्रिल 1689 रोजी रायगडाबाहेर पडून जिंजीला गेले. त्याचवेळी मुघल सेनापती जुल्फिकार खानाने रायगडावर ताबा मिळवला. महाराणी येसुबाई व बाल शाहूराजे यांना 3 नोव्हेंबर 1689ला कैद करण्यात आले. जिंजीकडे पोहोचलेल्या राजाराम महाराजांना पकडण्यासाठी औरंगजेबाने जुल्फिकार खानास पाठवले. त्याने 1690 मध्ये जिंजीच्या किल्ल्यास वेढा दिला. हा वेढा जवळपास 8 वर्ष होता. याचवेळी मराठा मातब्बर सरदार धनाजी जाधव व संताजी घोरपडे यांनी मुघलांना हैराण करून सोडले. जिंजीच्या किल्ल्यातून सुटून rajaram maharaj मार्च 1698 मध्ये महाराष्ट्रात सुखरूप आले होते. राजाराम महाराजांनी वतनदारी पद्धतीचे पुनरुज्जीवन केले होते. त्यांनी मराठा सरदारांना मुघल प्रांतातून स्वराज्याचा भाग मुक्त करावा व त्या क्षेत्रात वतन प्राप्त करावे असे सांगितले होते. महाराष्ट्रात आल्यावर त्यांनी खानदेश, वऱ्हाड इतर भागात मोहिमा सुरू केल्या. नंतर पुढे प्रकृती त्यांना साथ देईनाशी झाली. आजारी अवस्थेत त्यांचा मुक्काम सिंहगडावर असताना 2 मार्च 1700 रोजी त्यांचे निधन झाले. नंतर गादीवर आले ते म्हणजे महाराणी ताराबाई, इसवी सन 1700 ते 1707. तर राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचे पत्नी महाराणी ताराबाई आपले पुत्र दुसरे शिवाजी यांना छत्रपती म्हणून गादीवर बसवले व मुघलांशी लढा दिला. तर महाराणी ताराबाईच्या काळात सातारचे युद्ध जून 1700, पन्हाळगडचा वेढा आणि संघर्ष 1702 आणि इतर अनेक मोठ्या लढाया झाल्या. परंतु महाराणी ताराबाई त्या सर्वांशी पूर्ण ताकदीने लढा दिला.
याच काळात धनाजी जाधवांनी गुजरातवर हल्ला करून मुघल सुभेदार अब्दुल हमीद याला कैद केले होते. नेमाजी शिंदेंनी भोपाल वर आक्रमण केले होते. तर महाराणी ताराबाईंनी औरंगजेबास प्रखर लढा दिला. अहमदनगरमध्ये मुक्कामी असलेला औरंगजेब वारंवार आजारी पडत होता. आपल्या हयातीत मराठा राज्य नष्ट न करता मरत असल्याचे दुःख त्याला होते. त्यातच त्याचे हताश अवस्थेत 20 फेब्रुवारी 1707 रोजी अहमदनगर येथे निधन झाले. छत्रपती शाहू महाराज आले नंतर 1707 पासून तर 1748. तर छत्रपती शाहू हे छत्रपती संभाजी राजेंचे पुत्र होते. त्यांच्या आईचे नाव महाराणी येसुबाई होते. 1689 मध्ये मुघलांनी रायगड ताब्यात घेतला होता. त्यात महाराणी येसुबाई व छत्रपती शाहू यांना बंदी बनविण्यात आले होते. शाहू महाराज मुघलांच्या ताब्यात औरंगजेबाच्या निधनापर्यंत कैद होते. औरंगजेबाच्या निधनानंतर त्यांचा पुत्र मुअज्जम यांनी दिल्लीला जात असताना भोपालजवळ 8 मे 1707ला छत्रपती शाहूंची सुटका केली होती. ते महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांना महाराणी ताराबाईंनी विरोध केला. त्यांनी मराठा सरदार एकत्रित करून महाराणी ताराबाईंचा 12 ऑक्टोबर 1707 रोजी खेडच्या युद्धात पराभव केला. शाहूंनी 12 जानेवारी 1708 रोजी सातारा येथे राज्याभिषेक करून स्वतःला छत्रपती घोषित केले. या कामी त्यांना निष्ठावान मराठा सरदार बाळाजी विश्वनाथ यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. महाराणी ताराबाईंनी ही दुसरे शिवाजी यांना कोल्हापूरच्या गादीवर बसवून ते छत्रपती आहे असे घोषित केले होते. बाळाजी विश्वनाथांनी छत्रपती शाहू विरोधक चंद्रसेन जाधव, कृष्णराव खटावकर, उदाजी चव्हाण, दामाजी थोरात, कान्होजी आंग्रे इतर मातब्बर मराठा सरदारांचे बंड मोडून काढले. सर्व शक्तिशाली राजा म्हणून छत्रपती शाहूंचा उदय झाला. आता बाळाजी विश्वनाथांनी मोलाचे योगदान दिल्याबद्दल छत्रपती शाहूंनी त्यांना पेशवा या मुख्य पदावर इसवी सन 1713ला नियुक्त केले होते. खऱ्या अर्थाने येथून पुढे छत्रपती पदाचे महत्त्व कमी होऊन सर्वात शक्तिशाली पेशवेपद उदयास आले होते. छत्रपती शाहूंचे निधन इसवी सन 1748ला झाले होते. आता पेशवे काळ किंवा peshvai आपल्याला बघायची आहे, ते आपण बघूया पुढच्या भागामध्ये. आतापर्यंत आपण chhatrapati shivaji maharaj, chhatrapati sambhaji maharaj, छत्रपती राजाराम, छत्रपती शाहू महाराज यांना सविस्तर बघितलेलं आहे. एकदम शॉर्टमध्ये माहिती आहे. आपला एक शॉर्ट इतिहास आहे हा. हा इतिहास आपल्याला माहीत असावा त्या दृष्टिकोनातून. जर डीपमध्ये इतिहास सांगायचा झाला तर अख्खा जन्म कमी पडते, त्यामुळे जास्त अपेक्षा ठेवू नका की इतिहास याच्यात हे होतं आणि ते होतं. खूप काही आहे, भरपूर साऱ्या लढाई आहेत, भरपूर सारे विश्लेषण आहेत, भरपूर काही आहे सांगायला होतं. परंतु एक रिव्हिजन टाईपचा हा व्हिडिओ आहे, ऑडिओ टाईपमधून, तर त्याला तेवढ्या पुरतंच घ्या. तर आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे पेशवे काळ, peshvai कशी आली. ते तर आपण सांगितलं शाहू महाराज यांनीच peshvai सुरुवात केली, बाळाजी विश्वनाथ पहिले पेशवे होते.
तर त्यानंतर पुढे कोणते कोणते peshvai आले, त्यांचे युद्ध कसे झाले, मराठा साम्राज्य पुढे कसं विस्तारत गेलं किंवा मराठी साम्राज्याचं पुढे काय झालं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.